नमस्कार, उमेद मार्टच्या सेंट्रल ऑपरेशन टीममधून बोलतो आहे. बचत गटाने उमेद मार्टला माल पाठवल्यानंतर त्यांना पैसे कधी जमा होतात आणि ते त्यांनी कसे तपासायचे याबाबत आपण चर्चा करूया. दर 15 दिवसांनी पेमेंट होत असते. प्रत्येक महिन्याच्या 15 व 30 तारखेला पेमेंटची प्रक्रिया सुरू होते. त्याच्या 1 ते 2 दिवसांनी पैसे दिलेल्या बँक खात्यात जमा होतात. यासाठी बँक खात्याची KYC करणे आवश्यक असते. ते तुमच्या नजीकच्या बँकेत जाऊन तुम्हाला करावयाचे आहे. तर पैसे जमा झाल्यावर ते कसे तपासायचे हे आपण पाहूयात. तुमच्या बँक खात्यात पैसे पाठवल्यानंतर सेंट्रल ऑपरेशन टीम तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पैसे पाठवल्याचे इनव्हॉइस आणि बिल पाठवते. तुम्हाला ते समजून घेऊन तपासायचे आहे. तर आपण पाहूयात नक्की कशा पद्धतीनं आपण इनव्हॉइस आणि बिल तपासायचं आहे. इथं एक गोष्ट लक्षात ठेवणं किंवा घेणं गरजेचं आहे की जो माल तुम्ही उमेद मार्टला पाठवलेला आहे त्यातील जेवढ्या प्रोडक्टची विक्री झालेली आहे त्याचे पैसे आणि कुरिअरचे बिलाचे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आपण उदाहरणादाखल इथं ओम साई SHG जे गणपतीच्या मूर्ती बनवतात त्यांचा आपण घेऊयात. अशा पद्धतीचं एक इनव्हॉइस तुमच्या व्हॉट्सअपला येईल. त्यामध्ये इथं कोकण कन्या फार्मर प्रोड्युसर कंपनी यांच्या नावे हे इनव्हॉइस तुम्हाला मिळालेलं आहे, यांनी तुम्हाला पाठवलेलं आहे असा त्याचा अर्थ. यामध्ये नक्की किती पैसे तुम्हाला मिळाले तर या हिरव्या चौकोनामध्ये अमाऊंट पेड म्हणून जे आलेलं आहे तर या गटाला 7,890 रुपये जमा झालेले आहेत. तर त्याचंही बिल आहे. तर हे अमाऊंट पेड इथं हिरव्या चौकोनात तुम्हाला दिसतं. पेमेंट डेट आपण बघतोय की 5/9/2025ला ते पैसे पाठवलेले आहेत. कुणाला पाठवलेले आहेत तर ओम साई SHGला पाठवलेले आहेत. तेच इथं अक्षरेमध्ये पण लिहिलेले आहे की 7,890 रुपये पाठवलेले आहेत. तर ह्या 7,890 म्हणजे नक्की त्यामध्ये कशा कशाचे पैसे आहेत आपण ते पाहूयात. ते थोडंसं खाली आपण आलो त्या इनव्हॉइसमध्येच तर आपल्याला लक्षात येईल की इथं कुरिअर म्हणून दिलेलं आहे. इथं बिल नंबरमध्ये कुरिअर आणि त्याचा पुढं क्रमांक आहे, कुरिअर आणि त्याचा पुढं क्रमांक आहे. या गटाने साधारणपणे 6 कुरिअर पाठवले आणि 6 कुरिअरमधून त्यांचे गणपती वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलेले आहेत. तर ते कुरिअर आणि ते कुरिअर कोणत्या तारखेला पाठवलं ते तारीख आणि त्यांना किती खर्च आला ते कुरिअर पाठवण्यासाठी ते अमाऊंट. म्हणजे इथं आपण बघतो की असे 6 कुरिअर त्या कोणत्या कोणत्या तारखेला पाठवल्या त्याच्या दिनांक आणि त्याचबरोबर त्या कुरिअरसाठी किती खर्च आला प्रत्येक कुरिअर पाठवायला, तर ती ती अमाऊंट, ती ती रक्कम इथं लिहिलेली आहे. त्याचबरोबर इथे एक बिल नंबर लिहिलेला आहे बघा, 1443794. या बिल क्रमांकाच्या अगेन्स्ट किंवा त्याच्या आधारे त्यांना 6000 रुपये मिळालेले आहेत. तर आता हे कशाचे मिळालेत आपण बघूयात. तुमच्या व्हॉट्सअपला हे जसं इनव्हॉइस येणार आहे तशाच पद्धतीनं तुम्हाला बिल पण येणार आहे तुमच्या प्रोडक्टचं आणि कुरिअरचं सुद्धा. तर आपण सुरुवातीला कुरिअरचं बिल बघूयात. बघा आता इथं 21/8/2025 हे कोकण कन्या फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, बिल क्रमांक आहे. इथं बघा बिल क्रमांक लिहिलेला आहे 754609. आपल्या इनव्हॉइसमध्ये आपण तपासूयात तसा काय आहे का, 754609 म्हणजे या कुरिअरचं बिल आता आपण वाचत आहोत. बघूयात 754609. तर हे 21/8/2025 तुमचं बिल जनरेट झालेलं आहे. आपण पाहूयात इथं पण दिनांक आहे 21/8/2025. त्यानंतर पुढं त्याची रक्कम किती, तुम्हाला कुरिअर पाठवायला खर्च किती आला, तर 420 रुपये खर्च आला त्या ताईंना. तर ती सुद्धा अमाऊंट इथे लिहिलेली आहे 420 रुपये. अशा पद्धतीनं प्रत्येक कुरिअरचं बिल तुम्हाला आमच्याकडून मिळणार आहे. जे कुरिअर तुम्ही पाठवल्यावरती तुम्ही जो इनव्हॉइस आम्हाला पाठवलेला असतो त्याच्या अगेन्स्ट आम्ही हे बिल जनरेट केलेलं असतं आणि ते तुम्हाला तपासणीसाठी आम्ही पाठवू. म्हणजे अशा 6 कुरिअरची ही 6 बिलं तुम्हाला मिळालीत. त्याचबरोबर हे 144379 यामध्ये काय आहे, तर हे एक बिल आहे, त्यामध्ये बघा Gomai eco friendly cow dung Ganpati statue 9 inch, म्हणजे 9 इंचाचे जे काही त्यांचे गणपती आहेत जे गाईच्या शेणापासून बनवलेले आहेत, तर ते 15 क्वांटिटी म्हणजे 15 गणपतीच्या मूर्ती त्यांनी विकलेल्या आहेत आणि त्याचा दर काय आहे, 400 रुपये दर आहे. म्हणजे 400 रुपये दराच्या 15 गणपतीच्या मूर्ती उमेद मार्टच्या माध्यमातून त्यांच्या विकल्या गेल्या, त्याचे 15 चौक 60 असे 6000 रुपये. तर ते आपण बघूयात. इथं बिल क्रमांक बघा 144379 सॉरी 1443794. तर हाच बिल क्रमांक आहे का बघूयात इथं 1443794. तर या बिल क्रमांकाच्या अगेन्स्ट त्यांना पैसे जमा झालेले आहेत. मग हे आपण एकदा तुम्ही ज्या वेळेला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील त्यावेळेला तुम्हाला हे तपासून बघायचं आहे की आपल्याला जे इनव्हॉइस आलेलं आहे आणि त्याचबरोबर जे बिल मिळालेलं आहे तर बिलामध्ये लिहिलेले पैसे आणि कुरिअरचे पैसे आणि इनव्हॉइसचे पैसे हे एकदा तपासून बघायचे.
हे तपासून बघितल्यानंतर जर तुमच्या लक्षात आलं की या मागच्या 15 दिवसांमध्ये माझे 7 कुरिअर गेले होते, परंतु मला 6च कुरिअरचे पैसे मिळालेले आहेत, तर ते एकदा आम्हाला तुम्ही सांगा. असं जर काही झालं असेल तर आम्ही पुन्हा एकदा ते इनव्हॉइस तपासून पाहू, तुम्ही पाठवलेलं जे काही कुरिअरचं बिल आहे ते तपासून पाहू आणि त्या अगेन्स्ट ही पैसे पुढच्या पेमेंटच्या वेळेला तुम्हाला केले जाईल. अशा पद्धतीनं तुम्हाला क्रॉस चेक करता येईल, तपासून पाहता येईल की जे पैसे तुमच्या अकाउंटला जमा झालेले आहेत ते नक्की कोणत्या बाबींचे आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही सेंट्रल ऑपरेशन टीमच्या संपर्क साधू शकता. धन्यवाद.